नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024, वार गुरुवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते का हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळतील. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर त्याचबरोबर आपल्या शेती बाजारभाव या नावाने इंस्टाग्राम, फेसबुकवरती फॉलो करायला विसरू नका. नवीन कांद्याची क्वालिटी पाहू शकता. तर साधारणतः क्वालिटीनुसार दर जे आहे ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत कांद्यासाठी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये नवीन कांद्याचे दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन कांद्याची बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 8 ते 10 रुपयापासून नवीन कांद्यासाठी दर पाहायला मिळतात. आज बाजारामध्ये मार्केटमध्ये थोडीशी आवक कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या कांद्याचे दर जे आहेत ते एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 42 ते 43 रुपयापर्यंत उच्चांकी दर आज पाहायला मिळते. एक नंबर टॉप क्वालिटीच्या आज जुन्या कांद्यासाठी साधारणतः 42 ते 43 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार दरामध्ये आज थोडीशी तेजी पुन्हा एकदा पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये बदल्या मालासाठी 15 रुपये किलोपासून बदल्या मालासाठी जुन्या दर पाहायला मिळते. तो क्वालिटी पाहू शकता, तर वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये फुटीचा कांदा देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर बाजार मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणावरती कांद्यांची आवक जी आहे ते कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते जुन्या कांद्यासाठी वाढलेले पाहायला मिळतात. तर नवीन कांद्याचे दर जे आहे ते आवक कमी जास्त होते आहे, त्याचबरोबर दर जे आहे ते कमी जास्त होताना पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर जुन्या कांद्याला आज मोठ्या प्रमाणावरती तेजी पुन्हा एकदा झालेली पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा.